रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर आज आहे 20 जानेवारी 2025, आमचा सोमवार आहे. आज आमचा नर्मदा पायी परिक्रमेचा 75वा दिवस आहे आणि आम्ही निघालेलो आहोत करपगाव या ठिकाणावरून. तर आता सकाळचे 5:30 5:45 झालेले आहेत. तर आम्ही निघालेलो आहोत. तर ओंकारेश्वर आमच्यापासून आता 375 किलोमीटर अंतरावरती आहे. अगदी 13-14 दिवसात आम्ही जाणार आहोत. तर बघू, आता निघालेलो आहोत. आज काय प्रसंग येतात, काय अनुभव येतात ते. सगळेजण आवरून तयार झालेले आहेत आणि आता प्रस्थान करतोय. नर्मदे हर. तर आम्ही आश्रमातून निघालो आणि निघाल्यानंतर रोडला लागलो. तेवढ्यात इथे हॉटेलवाल्यांनी आम्हाला हाक मारलेली आहे. परिक्रमावासियांची ते सेवा करतात. तर मागच्या वर्षी आम्ही या ठिकाणी थांबलो होतो. मला काय आठवलं नाही, कारण ज्या आश्रमात थांबलो होतो ते आश्रम नव्हतं, पण हे हॉटेल आणि हा जो परिसर आहे बघून थोडंसं आठवलं आणि आईला सांगितलं की आपण यावर मागच्या वर्षी थांबलो होतो. तर परिक्रमावासी सकाळ सकाळी चाय प्रसादीचा आनंद घेत आहे. आज थोडीशी थंडी आहे. चाय प्रसादी घेतलेली आहे आणि परत आम्ही प्रस्थान केलेलं आहे पुढे. आज थोडीशी जास्त थंडी वाजतीये. तर निघालेलो आहोत. थोडासा अंधार पण आहे, हायवे आहे. पाठीमागच्या वर्षीचं, त्याच्या पाठीमागच्या वर्षीचं थोडं थोडं आठवायला लागलेलं आहे. जसं जसं गाव येईल तसे तसे मी निशाणी सांगत गेले की आपण इथं हे केलं, तर इथं राहिलो होतो. तर चला जाऊयात. सकाळपासून 5:30 5:45ला निघलो होतो, तर 5-6 किलोमीटर अंतर चालून आलेलो आहोत. आणि चालून आल्यानंतर इथे एका घरासमोर थांबलो होतो, तर त्यांनी आम्हाला चाय प्रसादीसाठी पण थांबवलेलं आहे आणि थंडी वाजत आहे, तर त्याच्यामुळे शेकोटी पण आणून दिलेली आहे. आता आम्ही थोडंसं शेकणार आहोत. बघा, मस्तपैकी आनंद घेत आहे. इथे शेकोटी केलेले आहे आणि सगळे परिक्रमावासी मस्तपैकी शेकत बसलेले आहेत, चहाची वाट बघत बसलेले आहेत. बघा, इथे शेकोटी केलेली आहे मस्तपैकी. मातीचं भांड आहे, त्याच्यात गौऱ्या टाकलेल्या आहेत. मस्त आनंद घेत आहेत सगळेजण. समोर तिकडे घर आहे आणि त्या घराच्या तिथे आम्ही थांबलेलो आहोत. त्यांनी शेकोटी आणून दिलेले आहे. माताजी चाय प्रसादी घेऊन आलेले आहेत. परिक्रमावासी बघा त्याचा आनंद घेत आहेत आणि अजून त्या लाडू पण घेऊन येणार आहेत. सर्वांनी चाय प्रसादी घेतलेली आहे आता.
रुके माताजी, रुके.
प्रसादी घेतलेली आहे, शेकून झालं, त्या मैयाने लाडू पण दिलेले आहेत, ते घेतले आणि आम्ही निघालेलो आहोत आता पुढे. बोहानी या ठिकाणी थांबणार आहोत दुपारच्या भोजन प्रसादीसाठी. इथून 11 किलोमीटर अंतरावरती आहे. तर निघालेले आहे सगळे परिक्रमावासी. अजून पण जास्त थंडी आहे, तर चला जाऊया. चाय प्रसादी घेतली आणि निघालोच होतो, परत त्या बाबाजींनी हाक मारली चाय प्रसादीसाठी. परिक्रमावासी आहेत आमचे अगोदरच. चुलीवरती गरम गरम चहा झालेला आहे. थंडी होती, आता ऊन लागायला लागलेलं आहे. 9 9:30 वाजलेले आहे. सकाळची थंडी आणि दुपारचं जास्त ऊन. आणि आम्ही अशा भागात आहोत की ज्या ठिकाणी 7 आणि 8 वाजताच ऊन चटकतं जास्तीचं. आज थोडीशी तब्येत बरी नाही आहे माझी. चाललेलं आहोत, मेडिसिन वगैरे घेतलेले आहेत. बघा ऊन किती आहे. आता वाजलेले आहेत 10. 10 वाजताच एवढं कडक ऊन पडलेलं आहे. दुपारी त्यापेक्षाही जास्त ऊन पडतं. तर अजून 2 किलोमीटरवरती आश्रम आहे. लवकरच आम्ही अंतर पार केलेलं आहे. सकाळपासून जवळजवळ 19 किलोमीटर आलेलो आहोत. आता दुपारच्या भोजन प्रसादीसाठी इथेच थांबून घेणार आहोत, कारण की अजून पुढे जायला नको. आश्रम पण लांब आहे आणि ऊन पण जास्त लागतं, त्याच्यामुळे थोडीशी विश्रांती करणार, भोजन प्रसादी करणार आणि मग पुढे प्रस्थान करणार आहोत. बोहानी या गावामध्ये आम्ही आलेलो आहोत. आता आश्रम काही अंतरावरती आहे. इथे मेडिकल होतं, तर आई गेलेले आहे मेडिकलवर. मला जरा बरं वाटत नाही, ताप आलेली आहे. तर आम्ही आलेलो आहोत बोहानी या गावामध्ये. तर मागच्या वर्षी आम्ही या ठिकाणी चाय प्रसादी घेतली होती आणि बालभोग केला होता. तर हे आहे बोहानी गाव. इकडे आहे आश्रम. तर आता आश्रमामध्ये चाललेलो आहोत. इथे आहे श्रीकृष्ण आणि राधाराणीचं मंदिर. तर हा आश्रमाच्या आतील परिसर आहे.
रोकोगे ना? हाँ, तुम एक एक गद्दा.
तर आश्रमाच्या मागेच हा मोठा तलाव आहे आणि तलावाच्या कडेला आमचे सोलापूरचे बाबा कपडे धुत आहेत. नर्मदे हर. तर आतमध्ये आम्ही लावलेलं आहे आसन. आता वाजलेले आहे 10:30, 10:45. भोजन प्रसादीसाठी थोड्या वेळात बसणार आणि मग पुढे प्रसादी करून निघणार आहोत. आश्रमात आल्यानंतर थोडीशी विश्रांती केली, एक झोप काढली. आता 12 वाजलेले आहेत. तर आम्ही पोहोचलो तो 10:30, 10:45 वाजता. एक झोप काढली मस्तपैकी. आणि इकडे बघा, परिक्रमावासी आलेले आहेत. अजून एक एक वाढत चाललेले आहेत. आता थोड्याच वेळात भोजन प्रसादी होईल. आम्ही भोजन प्रसादी करून पुढे मार्गस्थ होणार आहोत. बघा, परिक्रमावासी आता झोपेतून उठून बसलेले आहेत. मंदिराच्या इथे आश्रम आहे, राधाकृष्णाचं मंदिर आहे. आम्ही भोजन प्रसादी केलेली आहे आणि मागून जे परिक्रमावासी आलेले आहेत ते भोजन प्रसादी करत आहेत. जस्ट भोजन प्रसादी झालेले आहे. इकडे परिक्रमावासी आराम करत आहे. काही परिक्रमावासी आत्ताच आलेले आहेत, त्यांचं भोजन चालू आहे. तर काही परिक्रमावासी निघण्याच्या तयारीत आहेत. तर इथे हे आजोबा आहेत पुजारी म्हणून. 90 वर्षांचे आजोबा आहेत. परिक्रमावासियांची ते सेवा करतात. अजूनही किती परिक्रमावासी आले, 30 येऊ, 35 येऊ, 40 येऊ, एकटेच त्यांना भोजन प्रसादी बनवून खाऊ घालतात आणि खूप आनंदानं खाऊ घालतात. नर्मदे हर बाबाजी.
कहाँ से आए बेटा?
महाराष्ट्र के है.
महाराष्ट्र में कहाँ?
पुणे से.
खास पुणे?
पुणे से.
बहुत बढ़िया. पुणे के तो खूब हैं इस बार.
पुण्याचे सांगतात, पूर्ण परिक्रमावासी येतात. तर बघा, भोजन प्रसादी करतायत परिक्रमावासी. आता आलेले आहेत बाकीचे. आम्ही निघण्याच्या तयारीमध्ये आहोत. इकडे आवरावरी चालू आहे. आता दुपारची भोजन प्रसादी झालेली आहे आणि गोहाना या गावावरून आम्ही आता पुढे प्रस्थान केलेलं आहे. तर बघू आता, कामती गाव आहे 15 किलोमीटरवरती आणि गडरवाडा आहे 9 किलोमीटरवरती. तर बघू, जिथपर्यंत जाणं होतं तिथपर्यंत जाणार आहोत. आत्ता वाजलेले आहेत 1, 1:15. उन्हाचा टाईम आहे. ऊन पण खूप जास्त आहे. आता उन्हातून बघू किती चालायला वेळ लागतोय काय ते. जसं होईल तसं आम्ही आश्रमात थांबून घेणार आहोत. तर चला जाऊयात.
आश्रमातून निघाल्यापासून 5 किलोमीटर अंतर पुढे आल्यावर कोडिया हे गाव लागलेलं आहे. तर एक सोनाराचं दुकान आहे, त्या काकांनी आम्हाला चाय प्रसादीसाठी हाक मारलेली आहे. तर आलेलो आहोत. आमचे परिक्रमावासी बघा थकून आलेले आहेत आणि आताच भोजन प्रसादी केलेले आहे. जवळ 1-2 तास झालेले आहेत आणि येऊन बसलेले आहेत चाय प्रसादीसाठी. तर चाय प्रसादी घेतो, थोडंसं बसतो आणि पुढे निघतो. चाय प्रसादी घेतली, मी तर घेत नाही पण बाकीच्या परिक्रमावासियांनी चाय प्रसादी घेतली आणि पुढे मार्गस्थ झालेला आहोत. परत एका बाबाजींनी थांबवलेलं आहे, कारण गाव म्हटलं की सेवेसाठी खूप थांबवतात. जास्तीच्या प्रमाणात सेवा करणारे भक्त असतात, भाविक असतात सगळे लोक. तर पाठीमागे घर आहे, तिथे थांबवलेलं आहे चाय प्रसादीसाठी. परिक्रमावासी गेलेले आहेत, तर चला जाऊयात. तर परिक्रमावासी थांबलेले आहेत चाय प्रसादीसाठी, त्यांनी चाय प्रसादीसाठी बोलवलेलं आहे. तिकडे घर आहे. तिथे त्या बाबाजींच्या घरी आम्ही लाडू घेतले, कारण भोजन प्रसादी केली होती. मी तर गोड काहीच खात नाही, पण त्याचा मान ठेवण्यासाठी लाडू घेतलेले आहेत. त्यांनी चाय प्रसादी न देता लाडू दिले, ते लाडू घेतले आणि पुढे आता प्रस्थान केलेलं आहे. तर निघालेलं आहोत. अजून 4 किलोमीटर अंतरावरती जायचं आहे. आता वाजलेले आहे 3, तर जाता जाता वाजतील 4, 4:15. तर निघालेलो आहोत, जाऊयात. आलेलो आहोत आश्रमामध्ये. गडरवाडा या ठिकाणी आल्यानंतर आम्ही आसन वगैरे लावलं, फ्रेश झालो आणि आता थोडंसं बाहेर जायचं आहे. मला थोडंसं बरं नाही आहे, ताप आलेली आहे, त्याच्यामुळे थोडं थंडी वाजून आलेली आहे. फ्रेश झाले आल्यानंतर आणि आता जाणार आहोत हॉस्पिटलमध्ये. तर मी तुम्हाला आश्रमाच्या आतील परिसर दाखवते, चला. तर हे आहे गडरवाडा, या ठिकाणी हे आश्रम आहे. वरती इकडे आहे वॉशरूम. हा आहे परिक्रमावासियांसाठी हॉल. गाद्या आहेत बघा, परिक्रमावासियांनी लावलेलं आहे इकडे आसन. सगळे महाराष्ट्रीयन आहेत. बघा असे आसन लावलेलं आहेत. तर बघा माझ्यासोबत बाबा आहेत, परिक्रमेमध्ये आलेले आहेत. तर आज बाबांची आणि माझी गाठभेट झालेली आहे, आश्रमात आलेले आहेत बाबा. तर बाबांचं वय आहे 82 वर्ष. तर 82 वर्षाचे आजोबा आहेत आणि तितक्याच ताकदीने आणि तितक्याच हिमतीने ते चालतायत, नर्मदा मैयाची परिक्रमा करतायत. तर आपण बाबांना विचारूयात. तर बघा या दोन आजी आहेत आणि इकडे आहेत बाबा.
नाशिक जिल्ह्यातील आहेत आणि हे आहेत अहिल्यानगरमधील संगमनेर जिल्ह्यातले आजी. तर बाबांचं वय आहे 82 वर्ष. तर आपण बाबांना विचारूयात. नर्मदे हर बाबा.
नर्मदे हर.
कुठले आहेत तुम्ही?
आम्ही शिंदेवाडी, सिन्नर तालुका.
नाशिक जिल्ह्यात, सिन्नर तालुक्यात.
हा.
वय किती बाबा तुमचं आता?
आमचं वय 82.
82 वर्ष वय.
होय.
आणि कधी उचलली तुम्ही परिक्रमा?
हे आपलं 3 महिने झाले.
रोज किती किलोमीटर चालताय?
30-25.
30-25 किलोमीटर चालताय.
हा.
काही त्रास झाला आतापर्यंत?
काही नाही, त्रास नाही, काही नाही.
आता तुमचं एवढं वय झालंय, थकलेत, मग काही त्रास होतोय?
काही त्रास नाही अजून.
घरच्यांनी परवानगी दिली का तुम्हाला येण्यासाठी?
हो.
घरचे म्हटले नाही काय तुमचं एवढं वय झालंय जाऊ नका काय?
म्हणत होते, पण आम्ही आलो.
आले.
हा.
कस काय बरं, कस काय प्रेरणा भेटली तुम्हाला नर्मदा परिक्रमेची? कशी आस लागली होती?
लय आनंद झाला.
आस कशी काय लागली परिक्रमेला येण्यासाठी? किती वर्ष झालं तुम्हाला यायचं विचार होता परिक्रमेसाठी?
आमची 4 वर्षापासून चाललं होतं बाबा येऊ आपण परत, पण ते आता शेवट शेवट आलो आम्ही यावर.
आनंद वाटतोय
मग
आनंदाचे.
खूप जास्त.
हो, असं वाटत होतं तरुण वया जर केला असत किती आनंद वाटला.
तर या वयात पण मैया करून घेते म्हणल्यावर चांगलंच आहे.
मग
काही त्रास नाही?
काही त्रास नाही आता
पाय वगैरे दुखतात, ताप?
काही नाही, काहीच नाही.
फक्त आनंदाने केलं तर सगळं.
आनंदाने केलं.
बघा या आजी आहे संगमनेरच्या, आपण विचारूयात. नर्मदे हर.
नर्मदे
वय किती आहे तुमचं आता?
70.
70 वय. किती दिवस झाले परिक्रमा करताय?
संघाचे 3 महिने झाले
संगत
सोबतच आहे.
सोबतच.
कधी तुमच्यात वादविवाद झाले का? असं म्हणतात परिक्रमेत, असं म्हणतात की चिडचिड होती, मागे पुढे झाले का कधी?
कधीच नाही, कधीच नाही, वाद
झाले, काही काहीचे झाले ते गेले आम्हाला सोड.
नाही, माग पुढं नाही, काहीच नाही, वाद नाही. संघाचे आम्ही ढळवलं तसं
मग ते दुसरे 3
हा का?
संघाचे संघाचे.
माणसं ते चिडचिड करून निघून गेले.
निघून गेले.
हां
असं म्हणतात की मैया सोबत ठेवत नाही.
हां.
तर आनंद वाटतोय परिक्रमेत?
मग आनंदाचे लई आनंद, मयाचा लई मोठा आनंद आहे.
काय अनुभव आतापर्यंत तुम्ही जे सांगू इच्छिता असं?
अनुभव म्हणजे कुठं काही आम्हाला आठवलं नाही.
पुढं काहीच आम्हाला काही आठवलं नाही का आपल्याला इड काही अडचण आली
आनंदात दिवस गेले आतापर्यंत.
काही उपाशी राहिलो का काही, काहीच अडचण नाही, कधीच अडचण नाही.
काहीच जंगलातून आलो तरी आम्हाला कधी काही भेव वाटलं नाही, काहीच नाही.
कधीच
चहा पाणी पार जंगलात भेटला आम्हाला, काहीच अडचण नाही.
म्हणजे प्रत्येक गोष्टी तुम्हाला भेटत गेला?
हा हा, वेळेतच भेटत गेलं.
हा, वेळेत वेळेतच पर्यटक गेला. मयाना सगळे कामांचं वेळेतच काही.
असं कधी झालंय का एखाद्या गोष्टीची इच्छा वाटली, कोणती खाण्याची असू द्या, पिण्याची असू द्या, आश्रमाची?
ती लगेच भेटली, लगेच भेटली आम्हाला.
ती लगेच भेटली. इच्छा झालेली लगेच भेटली.
इच्छा जर झाली ना तर लगेच मयाना आम्हाला लगेच दिली.
आम्ही दोघी बहिणी बर का.
आम्ही दोघी बहिणीनी संगमनेर तालुक्यातली आणि ती सिन्नर तालुक्यातली.
अच्छा अच्छा.
हा,
म्हणजे कशी तुम्हाला म्हणजे परिक्रमेची कशी प्रेरणा भेटली?
यांचे मालक आलेले होते ना, 4 वर्ष झाली तेव्हा. मग आम्ही म्हणायचो आम्हाला नाही
हा हा हा.
आम्हाला पण घेऊन जा म्हणतो.
नेलं, नेलं नाही आम्हाला, आम्ही म्हणायचो. मग ते म्हणे चला मग यायचंय तुम्हाला, तर मग आलो.
आजींच्या डोळ्यात अश्रू दिसतायत, मला कारण कळेल का मैया?
हा,
काय कारण का बरं आनंदाचे अश्रू आहेत?
हे गुडघा दुखत तिचा, गुडघा दुखत.
आनंदाचा अश्रू आहे.
अच्छा.
नाही नाही, आनंदाचा अश्रू आहे.
आनंदाचे अश्रू.
हा.
का बरं मैयांनी एवढं काय आनंद दिला की तुमच्या डोळ्यातून अश्रू आले?
मग आनंदाचे लय मोठा आनंद आहे, लय मोठा आनंद.
आनंदाची.
दोघी बहिणी आम्ही संघच.
असं वाटत नव्हतं बैलांना मारेल गुडघा दुखतो मी चालन म्हणून वाटत नव्हतं. बैलांना चालवलं ना म्हणून ते आनंदाचं अश्रू येऊ राहिलं, बाकी काहीच नाही.
माझ्या पण एवढा गॅप आहे असा मानेत,
हा.
मानेत गॅप आहे.
या दुईच्या गॅप आहेत, पण काहीच मयाना भारी चालवते, काहीच अडचणी नाही.
आम्हाला वाटत नव्हतं आम्ही
म्हणजे जो हा आनंद नर्मदा खंडात आहे तुम्हाला तो पंढरपूरच्या वारीत म्हणा किंवा दुसरीकडे कुठं भेटलाय कधी?
नाही नाही,
इतका नाही भेटला.
नाही, हा आनंद मोठाच, लय भारी आनंद आहे हा.
हा भारी.
म्हणजे प्रेम पण आहे नर्मदा खंडात, प्रेम, लोक आदराने बोलवतात, विचारपूस करतात.
हा, बोलवता चहा प्यायला,
हा.
हा आनंद आहे का घरी?
नाश्ता
आहे का घरी अशी विचारपूस होते आपली?
नाही ना घरी काय.
कोणी विचारत नाही.
नाही.
इकडं लय मोठा आनंद आहे पा. कोणी चहा प्यायला बोलीत, कोणी जिलेबी खायला बोलीत, कोणी नाश्ता करा, कोणी पोहे खा, कोणी बोलीत राहत पा.
इकडे लय मोठा आनंद.
कोणी
कधी आतापर्यंत तुम्ही परिक्रमा करताय, कोणी काही त्रास दिला नर्मदा खंडात?
लय मोठा आनंद आहे. काहीच नाही, काहीच कधीच त्रास नाही पार, कोणी शब्द सुद्धा बोलेल नाही अजून.
कधीच नाही, काहीच नाही. कोणी शब्द सुद्धा वाईट बोलेल नाही. उलट
परत परत करण्याची इच्छा आता?
परत करण्याची इच्छा, एवढी पुरी व्हावा, एवढी एवढी पुरी व्हावा, एवढी पुरी व्हावा, एवढी
आणलं तिनं तर आणू, मग आणलं तिनं तर आणि येऊ.
बाबा परत नर्मदा परिक्रमा?
अपेक्षा.
नाही, आपली शेवट आहे आता.
आपली सुद्धा शेवटची.
एवढी वय म्हणजे वय म्हणून बरं शक्य नव्हतं.
बघा एवढं वय झालंय तरी चेहऱ्यावर तेवढाच आनंद दिसतोय बाबांच्या, आजींच्या. आता बाबांचं तर 82 वय झाले, पण 25-30 किलोमीटर चालतंय, कमाल आहे म्हणायची बाबांची. तर बाबा तुमच्यासोबत भेटून बोलून आनंद वाटला. नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदे हा.
आलेलो आहोत हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये दाखवून झाल्यानंतर आलेलो आहोत मेडिकलमध्ये. गोळ्या घेतलेल्या आहेत. मी एवढी फ्रेश दिसत आहे की आजारी आहे थोडं पण चेहऱ्यावरती काही दिसत नाहीये. आनंद ठेवावा लागतो चेहऱ्यावर. मेडिकलमध्ये आता मेडिसिन घेतलेले आहेत. चला मेडिसिन घेतलेली आहे. आता झोपण्याची तयारी झालेली आहे. सगळे परिक्रमावासी बघा झोपलेले आहेत. इकडे बघा, सगळे परिक्रमावासी झोपलेले आहेत. मी पण झोपते. मेडिसिन घेतलेले आहे. आता तापेमुळे थोडीशी झोप कंट्रोल होत नाहीये. तर बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नर्मदे.